चंद्रपूर जिल्ह्यातील sindewahi तालुक्यात अद्यापही वाघाची दहशत कायम आहे. दरम्यान वाघाला पिटाळून लावताना sindewahi पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक इंगळे यांच्या मागे wagh धावल्याची घटना उघडकीस आली आहे. मेंढामाल परिसरातल्या खातगाव भेंडाळा या गावच्या नदीकाठावरील शेतशिवारात गजानन वसाके हे शेतात काम करीत होते. यावेळी त्यांना wagh दिसला. याबाबत वनविभाग व पोलीस ठाण्याला माहिती देण्यात आली. त्यानुसार दोन्ही विभागाचे पथक शेतशिवारात गेले. तेव्हा फटाके फोडून वाघाला पिटाळून लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. याच दरम्यान पोलीस निरीक्षक इंगळे यांच्या मागे wagh धावला. मात्र मोठ्या शिताफीने इंगळे यांनी स्वतःचा व नागरिकांचा जीव वाचविला. प्रशांत गेडाम, जय विदर्भ न्यूज, sindewahi.
दिनांक एकोणतीस सहा अठरा रोजी सकाळी आम्ही दैनंदिन काम करत असताना अंदाजे नऊ वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आम्हाला दे माहिती भेटली की भेंडाळा या जंगलामध्ये wagh दोन wagh आलेले आहेत म्हणून. जशी माहिती प्राप्त झाली तशी आम्ही बाकीचे दैनंदिन कामकाज सोडून आमची गाडी त्याच्यात पाच सात पोलीस कर्मचारी दोन अधिकाऱ्यासह आम्ही घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी गेल्या असताना मोठ्या प्रमाणात नदीच्या काठावर लोक जमून होते. लोकांना आम्ही विनंती केली की थोडंसं बाजूला सरका, मग कोणी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. मग सगळेजण आम्ही नदीत उतरलो. मग सगळ्यांना मी एक सभा घेतली, तिथं नागराज गेडाम सुद्धा होते स्वतः तिथे हजर. त्यांच्या समक्ष आम्ही सगळ्यांना सांगितले बुवा तुम्ही एका बाजूला व्हा, मग आम्ही फटाके फोडून त्याला हाकलून देऊ वाघाला आपण, असा आम्ही प्रयत्न करू. त्यावेळेस लोकांनी ऐकलं, हरकत नाही. मग आम्ही स्वतः पी I Ingale, पाच सहा फॉरेस्टचे कर्मचारी, त्याच्यानंतर राऊंड ऑफिसर तो <clears throat> Karande, असे आम्ही ज्या ठिकाणी wagh बसून होता झुडपात त्या ठिकाणी वरून गेलो आणि फटाके फेकले. फटाके जसे फेकले तसे wagh आमच्यावर धावा केला. वा जसा वाघाने धावा केला तसा आम्ही पळालो. पळाल्यानंतर मग आम्हाला म्हणलं आता काही खरं नाही आपलं, म्हणून आम्ही परत सगळ्या लोकांना जमा केलं. लोक, पोलीस फोर्स आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट सगळे आम्ही एकत्र झालो नदीमध्ये आणि तिकून फटाके फोडले असता वाघाने जोरात डरकाळी मारून मोठमोठा wagh आहे त्यांना उड्या टाकत पळत गेला आणि तेवढ्याच पद्धतीनं तो परत रिवर्स त्याच ठिकाणी जागेवर आला. हे लोकांनी स्वतः प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं, आम्ही पाहिलं, लोकांच्याही लक्षात आले की फार मोठा wagh आहे, आता इथं थांबणं मुश्किल आहे. पण लोक आता सर्रास आमच्या सांगण्यावरून गावात आलेले आहेत. आता फॉरेस्ट डिपार्टमेंट तिथं हजर आहे. आता आम्ही पण आमचे काही कर्मचारी ठेवलेले आहेत. आम्ही पण आता जेवण करून परत आणखी त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित राहण्यासाठी आम्ही सुद्धा घटनास्थळी आता लागलीच काही स्टाफ आणखी रवाना करतो आणि आम्ही स्वतः जाणार आहोत.